Hi guys, this is your Astro Kartik. Welcome to my channel. Sorry guys, आज मैं ज़रा मराठी में बोलने वाला हूँ क्योंकि जो हमारा आज का टॉपिक है वो लोकल लेवल का है, स्थानिक है. जैसा मैंने आपको प्रॉमिस किया था कि हम रत्नागिरी, जिस लास्ट टाइम हमने जो महाराष्ट्र विधानसभा ज्योतिष अंदाज के बारे में बोला, इस टाइम हम रत्नागिरी, पर्टिकुलर रत्नागिरी जो हमारा निर्वाचन क्षेत्र है, उनमें से जो 5 डिस्ट्रिक्ट है वहाँ के ज्योतिष अंदाज क्या होंगे उस पर हम चर्चा करने वाले थे, जो आज हम करने वाले हैं. पर मैं आज मराठी में बोलने वाला हूँ, तो जो मेरे बाहर के जो फैन है या फॉलोअर है वो मुझे ज़रा माफ़ कर दे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ॲस्ट्रो Kartik. माझ्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ज्योतिषीय अंदाजाविषयी. यामध्ये आपण चर्चा करणार आहोत खरे झालेले ज्योतिष अंदाज आणि खरे होणारे किंवा मला वाटतंय की हे खरे होतील याविषयी. तर रत्नागिरी विभागातील ज्योतिष अंदाज काय असतील याविषयी आज आपण चर्चा करणार आहोतच. त्याचबरोबर आपण जे माझे ज्योतिषी अंदाज खरे झाले आहेत, donaltrump जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत त्याविषयी देखील आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण donaltrump या माझ्या ज्योतिषी अंदाजाविषयी चर्चा करू. मित्रांनो, 5 महिन्यापूर्वी जुलै महिन्यामध्ये किंवा मार्च 2024मध्ये जेव्हा अमेरिकन निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका डिसेंबरमध्ये होत्या पण निवडणुका नोव्हेंबरमध्ये झाल्या. माझ्याकडे तेवढा डेटा किंवा इन्फॉर्मेशन नसेल, पण निवडणुका डिसेंबरमध्ये होणार असं मला सूचना भेटल्या असल्यामुळे मी माझा ज्योतिष अंदाज लावला होता की donaltrump हे डिसेंबरमध्ये होऊ घालणाऱ्या अमेरिकन निवडणुकीमध्ये निवडून येतील, अशा प्रकारच्या ज्योतिषी अंदाज मी केला होता. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये सुद्धा जेव्हा donaltrump यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला त्याविषयीसुद्धा मी माझी भूमिका मांडली होती की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, नवीन राष्ट्राध्यक्ष होतील. तर आज तुम्ही बघताय डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहे. तसेच मी ज्या तुलसी गबार्ड, ज्या भारतीय वंशाच्या महिला आहेत, one of the most prominent woman in America, त्यांच्याबद्दलसुद्धा मी ज्योतिषी अंदाज केले होते की तुलसी गबार्ड हे डोनाल्ड ट्रम्प यांना मदत करतील येणाऱ्या निवडणुकामध्ये आणि ते एक बाजू धरून ठेवतील आणि डोनाल्ड ट्रम्प यांना येणाऱ्या निवडणुकामध्ये त्या खूप मदत करतील. जुलै की ऑगस्टमध्ये मी अशा प्रकारचे तुम्हाला माझं ज्योतिष अंदाज माझ्या फेसबुक या अकाउंटवर, फेसबुकच्या अकाउंटवर तुम्हाला पाहावयास मिळेल. तर काही दिवसानंतर, म्हणजे मी त्या ज्योतिष अंदाजानंतरच काही दिवसानंतर तुलसी गबार्ड यांनी, या अपक्ष होत्या उमेदवार, 2022मध्ये त्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या सदस्य होत्या, त्यात त्यांनी राजीनामा दिला आणि एक 3 महिन्यापूर्वीच या जुलै ऑगस्टमध्ये त्यांनी अपक्षातून त्यांनी रिपब्लिकन पक्षाच्या सदस्य झाल्या आणि डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांनी मदत करावयास सुरुवात केली. तुलसी गबार्ड यांनी अतिशय स्ट्रॉंगली, अतिशय मजबूतरित्या एक साईट, म्हणजे अमेरिकेमध्ये विषय कसा आहे बऱ्याच जणांना माहिती असेल की त्यांच्या ज्या डिबेट्स असतात ह्या खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे आपल्याकडे जसं प्रमोशन चालतं तसं अमेरिकन कंट्रीमध्ये डिबेट्सला खूप महत्त्व असतं. तर तुलसी गबार्ड यांनी अमेरिकेच्या या डोनाल्ड ट्रम्पच्या प्रचारामध्ये अतिशय स्ट्रॉंगली डिबेट्स केल्या कमला हॅरिस डेमोक्रेटिक पक्षाच्या विरोधात आणि तुम्ही पाहाल की चांगली मदत त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना केली आणि तुलसी गबार्ड डोनाल्ड ट्रम्प हे निवडून आले. तसेच तुलसी गबार्ड यांच्याबद्दल मी बोललो होतो की त्यांना एक मोठी जबाबदारी मिळेल आणि आता ट्रम्प जेव्हा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी तुलसी गबार्ड यांना डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्स he post त्यांना बहाल करण्यात आली आहे. अतिशय मजबूत अशी ती पोस्ट आहे.
तर माझे हे अमेरिकन निवडणुकीमधील दोन्ही ज्योतिषी अंदाज जे तुम्हाला फेसबुक माझ्या या अकाउंटवर बघायला मिळतील हे खरे ठरलेले आहे. आता पुढे भरपूर प्रश्न आहेत. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. आता खूप प्रश्न आहेत की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेसाठी ही चांगली मूव आहे का, किंवा डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेसाठी सुदैवी ठरू शकतात का, किंवा भारतासाठी त्यांचा रोप काय असतो वगैरे. तर तुम्ही जर मला हे प्रश्न विचारले तर मी त्याचं उत्तर नाही असंच देईन. कारण जेव्हा आपण डोनाल्ड ट्रम्प यांचा चार्ट पाहतो तेव्हा असंही दिसून येते की मंगल हा खूप बली आहे, तर चंद्र ज्याप्रमाणे गोचर आहे वगैरे, किंवा येणाऱ्या काळात जे जशा त्यांच्या दशा आणि गोचर ते सामोरे जाणार आहेत, त्यामध्ये असे दिसून येते की डोनाल्ड ट्रम्प हे खूप ॲग्रेसिव्हली निर्णय घेऊ शकतात आणि त्यांच्या या निर्णयाचा फटका हा अमेरिकेला, खास करून अमेरिकन जी अर्थव्यवस्था आहे त्यास बसण्याची चान्सेस आहे. डोनाल्ड ट्रम्प हे युद्धाला सकारात्मक अशा निर्णय घेऊ शकतात, त्याच्यामुळे काय होईल, अमेरिका युद्धात अडकत जाईल. तसेच ज्याप्रमाणे त्यांची जो चार्ट आहे, येणारे गोचर दशा, अमेरिकेला नैसर्गिक आपत्तीला सुद्धा सामोरं जावं लागेल. आणि त्या नैसर्गिक आपत्त्या कोणत्या आहेत, तर भूकंप आहे, ज्वालामुखी आहे, सुनामी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेसाठी तेवढे सुदैवी नसतील. तसेच ॲग्रेसिव्हली निर्णयामुळे मला वाटत नाही की ते भारतासाठी, त्याप्रमाणे भारतामध्ये काही लोक बोलत आहेत किंवा डोनाल्ड ट्रम्प आलेत आता आपण हे आपल्यासाठी गोष्टी चांगल्या असू शकतात, पण जेव्हा मी त्यांचा चार्ट पाहतो आहे तेव्हा ते मला तेवढे सकारात्मक भारत आणि अमेरिका यांच्याबद्दल मैत्री असू शकते असे मला वाटत नाही. तर हे माझे ॲनालिसिस आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी. आपण या गोष्टीची अजून सखोल चर्चा येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, तर पाहूया.
आता आपण चर्चा करणार आहोत, भरपूर लोकांनी मला सांगितले की तुम्ही रत्नागिरी विधानसभा किंवा रत्नागिरीतील आसपास जे क्षेत्र आहेत त्यांच्याविषयी सुद्धा आम्हाला व्हिडिओमार्फत सांगावे. तर आपण रत्नागिरी जे मतदारसंघ आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील, त्यातील 5 मतदारसंघाविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. दोन गोष्टी मी मागे सांगितल्याप्रमाणेच मला सांगायचे आहे की मी कुठच्याही राजकीय व्यक्तीचा किंवा राजकीय पक्षाचा फॅन नाही आहे. मी कुठच्याही पक्षाचा सदस्य नाही आहे की कुठच्याही पक्षाचा झेंडा हातावर घेतलेला माणूस नाही आहे किंवा कुठच्याही पक्षाशी माझं नाव, मी आता एखाद्याबद्दल चांगलं बोललो म्हणून त्या पक्षाशी माझं जोडू नका. तुम्ही फेसबुक वॉलवर माझी प्रेडिक्शन तुम्ही किंवा ज्योतिषी अंदाज पाहू शकता, ज्याच्यावर मी बरेचदा भाजप असो, काँग्रेस असो यांच्याविषयी चांगले किंवा वाईट ज्याप्रमाणे ज्योतिषी अंदाज आहेत त्याप्रमाणे लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक महत्त्वाचा विषय की हा सर्व आपला जो विषय हा ज्योतिषी अंदाजावर आहे. जेवढा माझ्याकडे ज्योतिषीय डेटा अवेलेबल आहे त्याप्रमाणे आपण हे तर्क लावत असतो. ज्योतिषी म्हणजे काय, तर्क लावणे, ज्याप्रमाणे आज आपण इथे तर्क लावत आहोत. जसं तुम्ही आता खरे झालेले तर्क पाहिले, यासुद्धा अगोदर पण तुम्ही माझ्या फेसबुक वॉलवर जाऊन पाहू शकता की बरेचसे तर्क हे खरे झालेले आहेत. त्याप्रमाणे आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील जी 5 मतदारसंघ जे आहेत त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. कोणते आहेत ते 5 मतदारसंघ? तर रत्नागिरी संगमेश्वर, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली आणि लांजा राजापूर. मला या पाचही स्पेशली 4 तालुक्यातून, 4 मतदारसंघातून काय फारसे चेंज असे बदल दिसत नाही आहे. सर्वप्रथम आपण बोलणार आहोत ते रत्नागिरी मतदारसंघाविषयी. इथे थेट मुकाबला शिवसेना विरुद्ध शिवसेना असा आहे. उदय सामंत जे 2004 पासून इथे निवडून येत आहेत, विरुद्ध बाळमने जे 1999 ते 2004 हे आमदार, माजी आमदार होते. तर मला इकडे चेंज दिसत नाही आहे की जे आता करंट आमदार होते उदय सामंत, यांचाच मला जास्त प्रभाव दिसून येत आहे. प्रभाव म्हणजे त्यांचा बृहस्पती जो आहे हा भाग्यस्थानात आहे, तसेच मंगळ जो आहे तो अतिशय चांगल्या स्थितीत असल्यामुळे मला त्यांचेच चान्सेस, मला ज्योतिषी अंदाज हा उदय सामंत यांच्या बाजूनेच आहे. उदय सामंत हे मागील जे मतदानाचं रेकॉर्ड्स मोडतील असे मला वाटते. ते अतिशय मोठ्या फरकाने उदय सामंत हे रत्नागिरीतून निवडून येतील. पाहूया चिपळूणविषयी. चिपळूणमध्ये लढत जी आहे ती NCP versus NCP, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार वर्सेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अशी आहे. तर मला इकडे शेखर निकम यांचे पारडे जड आहे. त्यांचा सुद्धा जो मंगळ पराक्रम स्थानात आहे, भाग्याकडे नजर आहे, तो गोचर सुद्धा चांगले आहे. ज्याप्रमाणे मागे त्यांचे जो विजय झालेला आहे, तर मला वाटतं की शेखर निकम निवडून येतील. तर प्रशांत बबन यादव यांचे सुद्धा गोचर चांगल्या परिस्थितीत आहे, पण मला इकडे म्हणजे थोडीफार टफ मॅच आपल्याला पाहावयास मिळेल. गुहागरविषयी बोललं तर मला इकडे ट्रिपल थ्रेट मॅच आहे, म्हणजे भास्कर जाधव शिवसेना वर्सेस शिवसेना वर्सेस मनसे अशी आहे. पण याच्यामध्ये देखील मला भास्कर जाधव यांची जेव्हा आपण पत्रिकेचा विचार करतो आहे, त्यांचा चार्टचा जेव्हा विचार करतो आहे, तेव्हा त्यांचा मंगळ हा खूप प्रभावी आहे, अतिशय आक्रमक व्यक्तित्व आहे आणि ह्यावेळी देखील त्यांना मंगळ हा मंगळ करेल आणि भास्कर जाधव हे निवडून येण्याची शक्यता मला तिथे वाटत आहे. तर खेडविषयी बोलूया. खेडविषयी योगेश कदमच निवडून येतील. थोडीफार त्यांना सामना संघर्ष करावा लागेल असे वाटते. संजय कदम हे चांगले लढत देण्याचे चान्सेस आहेत इथून, पण अंतिम ठिकाणी योगेश कदम हे निवडून येतील. पाहूया लांजा राजापूरविषयी. मी सुरुवातीलाच बोललो, चार ठिकाणी मला फारसे बदल दिसत नाही आहे. लांजा राजापूर शिवसेना वर्सेस शिवसेना विरुद्ध शिवसेना, किरण सामंत विरुद्ध राजन सावे. या सामन्याचा मी निकाल तुम्हाला सांगू शकत नाही. आता तुम्ही विचाराल का, तर जेव्हा दोघांच्या चार्टचा जेव्हा इथे विचार केला जातो, त्या दोघांचेही स्टार हे 50-50% आहे. म्हणजे मॅच ही खूप तुम्हाला टफ दिसेल की कोण सांगू शकत नाही की बा राजन साळवी येतील किंवा किरण सामंत निवडून येतील असे सांगू शकत नाही. तेव्हा मी सुद्धा हा सामना पाहायला खूप म्हणजे उत्साही आहे. कारण दोघांची जेव्हा आपण गोचर दशा किंवा ही बघितली तर दोघांचेही चांगली आहे, त्याच्यामुळे मॅच ही टफ होईल, खूप अतिशय चुरशीचा हा सामना होईल वगैरे. तर पाहूया आपण निकाल काय लागतो. निकाल लागल्यावर आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. तर हे माझे रत्नागिरी विधानसभा याविषयी ज्योतिषी अंदाज होते. मित्रांनो, मी एक ॲस्ट्रो Kartik निमिष Kartik तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की 20 नोव्हेंबरला मतदान आहे. सर्वांनी मतदानाला जा, मतदान करा आणि आपली लोकशाही बळकट करा. जर तुम्ही मतदान केले नाही तर तुम्हाला कोणत्याही पार्लिमेंट मेंबर असो किंवा सरकारी प्रतिनिधी असो किंवा अदर्स कोणी याविषयी बोलण्याचा अधिकार राहत नाही. तेव्हा आपण सर्वांनी कृपया मतदानाला जावे आणि अवश्य मतदान करावे आणि आपला जो तुम्हाला जो संविधानाने हक्क दिलेला आहे तो आपला हक्क बजावा. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन ज्योतिषीय अंदाज घेऊन, नवीन ज्योतिषाविषयी माहिती घेऊन. तोपर्यंत जय कार्तिकेय.